कुठे चालले?
ओय, नवरा पाहिजे गोरा गोरा. ब्लॉग बंद केले.
सध्या ऑफिस वरती असतं, मग जास्त टाइम नाही भेटत.
अरे चांगले चांगले व्ह्यूज होते.
लवकरच येतो, एकविराईच्या दर्शनाला जायचंय.
आपले पालखीत.
हो. या वर्षी 100%.
नक्की.
ठाणे जिल्ह्यांची एक पालखी आपली.
कल्याण कोलीवाडा.
तुला का मजा आली का इथं? मजा चालू आहे का? आडवा आडवा.
उभा.
तुका मजा आहे बा, मजा करतो तुझ्या तुझी. ए, बघू बघू आपल्याला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि आपण आलो आता तुषार दादाला कपडे घ्यायला लाहोटी कंपाऊंडला एकदा परत एकदा. आणि तुषार आता ड्रायव्हिंग करतोय. सर्व पोरं उतरले, सूरज बिरज, आम्ही आलो गावातली पोरं. तर चला काय कपडे घेतो तुम्हाला दाखवतो, कारण की तुषार दादा लग्न आहे ना, त्याच्यामुळे तुषार दादाला आपण कपडे घ्यायला आलो. चला भेटूया पुढं, कुठला घेतो काय घेतो तुम्हाला सर्व काही दाखवू. या ब्लॉगमध्ये मजा पण येणार आहे, कॉमेडी वगैरे सर्व काही तुम्हाला दाखवू. चला भेटू पुढे.
माझी वडणी या कलरची येईल. तुला मी सांगतो बघ, ही वडणी आहे ना आमची, जी वडणी या कलरची राहील.
भारी वाटतो एकदम. हँडवर्क वाटतो तो, आहे का नाही?
समजलं तुझ्या त्याच्यामध्ये भेटते बघ ना, मोबाईल का नाही.
यो ना, यो वाईन कलर मी जातो तसे टिकले तसे आहेत त्याच्यात.
त्यामध्ये जातो तो. एक मरून कलरचा टिकला होता, पण त्यामध्ये मिक्स आहे.
काढलेत ना दोन्ही पण.
मरून कलर मध्ये आहे का?
मरून मध्ये पण नाही.
वांगा कलर आहे, वांगा कलर.
शेरवानी नाही घ्यायची त्या कलरची आपल्याला. शेरवानीला यो वडणीला जाईल तुला असा. ही वडणी पण आपण तिकडनं घे पुन्हा कल्याण.
भेटली पाहिजे.
भेटल भेटल. आला 100 घ्यायचं वडण्या. त्यामुळे बघ तुषार ही मॅच होईल.
ती काढली ती पण भारी आहे रे.
तिने मी काढली ती ना.
ते भारी आहे.
काढलाय.
भारी आहे.
बघू ते वाईन कलरची प्लेन कपडा वाईन.
तुझ्या भारी आहे यो. तुझ्या भारी कपडा आहे.
वाईन कलर
सेम कलरचा आहे.
चालेल ना.
नाही ना, आपण मॅच करायला झालं कलर मागलाय समजला, म्हणजे आपण बघायला
आहे ना तो त्याचा नाही ना, तुमच्याकडे आहे ना तो कलर रेडी.
अरे बायकोची साडी त्या
साडी मग तेच ना, समोर बघायला तुम्हाला अजून कलर पाहिजे ना बघायला.
सामान मॅच करायला कलर पाहिजे ना, मग काय.
आता याच्यावरती मला चिकन मध्ये प्लेन कपडा कुर्त्याला.
सेम कपडा दाखव.
कपडा त्याला ना, है ना, त्याला आतले जास्त वेळ कपडा.
मग यो यो घे ना त्याच्यासाठी.
हा ना, मग यो लहर खाईल ना, वजन कशी लहर खाणार नाही तो त्याला.
यो यो लहर खाईल ना.
लहर खाईल ना.
यो यो चांगला वाटेल ना लहरसाठी.
बरोबर बोलला तो लटणार, तो लटकल, तो लटकणार नाही तो.
यो कडक
हा लटकल ना, लटकला तर भारी आहे ना.
लटकणार यो लटकला पाहिजे तुला
है ना? किती? दोन्ही मग.
मित्रांनो, तुझ्याचा कपडा घेतोय.
कॉफी सांग सर्वांना.
चहा सांग.
मी कॉफी पी ना.
कॉफी पी. आता तुझ्या चॉईस केला कपडा यो. आता बाबा अजून एक घेतोय शेरवानी लग्नासाठी. तर बघतायत अजून चॉईस भरपूर काय आहे. नवऱ्याच्या बाबतीत बघायला गेलो तर भरपूर काय आहे. चला
इकडे काढ जरा.
बाबल्या भारी बघला.
नाही रे, बघायला लागतो.
पाहिलं पाहिलं.
<laughs> बाप लावून बघते.
मित्राला आवडत नाही कपडे. बोल.
तो नको हा तुऱ्या जगा मग आहे तो.
जगा बघत पाहिजे नवरा.
आता बघते मी.
जगा बघा आणि मला बघा बघा बघा. हा.
ए तुष्की.
तुषार.
<laughs> नवरा पिवला काय आलाय?
हल्दीला काय पाहिजे? पिवलाच लागते हल्दीला.
ते काहीतरी अलग बोलते तो.
काहीतरी अलगच आहे ना.
ते पडलं बघ कपडा. ते तुषार लवकर रे. बाबल्याची चॉईस आहे.
याला का याला?
तो नवरदेव आहे.
तू माझ्या हल्दीचा बनव आणि लग्नाचा बनव.
ह्यो नाही का पिवला?
यो सोबत नाहीतर हा बघ, हा युनिक.
मस्त दिसते हो.
नाही नाही, अरे पैशांचा, अरे मी हजार 2 हजार 2,000 रुपयाला असं बघणार होतो.
हो ना बाई, ह्यो होता वाटते.
दुसरा बघ ना अजून.
हे वर आहे.
अरे तो
अजून बघ ना आपण कपडा.
ती काय लाखाची बात, लाखाची गोष्ट आहे ती काय.
आतून टाकून दिलाय बाबा, आतून काढून दिलाय. याला असा पण शिवू शकतो, असा पण शिवू शकतो, तुझी मर्जी.
<laughs>
तुषार ह्यो मस्त आहे, नवीन काहीतरी.
तुला आतापर्यंत कोणीच नाही घेतलं हा भाऊ.
नाही नाही,
तेच बोलतोय, ह्यो काहीतरी नवीन आहे तुषार. मस्त आहे.
दुसरा काढ ना अजून.
त्या दाखवला ना भाई, ते बघ ना, खजाना काढून दिला.
ह्यो गल्लो आहे बघ, नवीन आहे काहीतरी. ह्यो बघ, पिवला आहे पण नवीन आहे.
इकडे इकडे.
आणि तिथं ते बोलली ना मला.
बोलू लवकर आहे.
हा.
हे बघ, कुर्त्याला नाही, हे बघ, हे अख्खे आतमधून काढून दिले याला.
हे बघ आला.
हे बघ, यो एक आहे बरोबर, यो एक आहे,
हा हा
अरे तो भारी आहे.
यो एक आहे.
हा, ते बनव, चल बनव बनव बनव.
तो भारी आहे. तो बघा
हा, ते बनव बनव.
मग यो काय
तो हे नवीन आहे. मग
कोणत्याच कडे नाही बघ आता.
काय नाही, उभा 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 उभा.
तुझी मर्जी.
वा.
असं शिव तसा शिव.
आडवा आडवा आडवा.
आडवा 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 आडवा.
आडवा आडवा, उभा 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 उभा.
हा, मग परफेक्ट आहे तुषार ह्यो.
तुला का मजा आली का इथं?
येऊ
मजाक चालू आहे का?
कसं असं
आडवा आडवा आडवा.
आडवा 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 आडवा. ए उभा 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 उभा.
तुका मजा आहे बा, मजाक करतो तुझ्या तुझी भावाची मजाक घेतो का?
योच घेऊ बबल्याचा
हा, तुझ्यावर आहे.
ए, बघू बघू आपल्याला. हे बारशाची मोठी पालखी बापल्या.
ये थोड़ा पेट बाहर आएगा, रुक रुक रुक, वापस ले.
ये काय का लिया तूने?
ये पैंट है, ये शेरवानी है और एक पेशावरी है. वो अंदर का पेशावरी जो
सॉरी, वो कैसा सिलाएगा मुझे बता.
जैसे फोटो दिया है ना वो.
नहीं नहीं, पहले बता ना पूरा. तो पहले सूट का इधर माप ले.
हो गया ना, सिर्फ लंबाई मुझे चाहिए, सब सेम बॉडी है.
पैजामा घालता.
पेशवारी कैसा सिलाएगा? चला दाखव व्हिडिओ, पहले व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव.
ए, वो पैजामा का
पहले व्हाट्सअप पाठव पहले ठीक से दे, क्योंकि ये अपना वो दूल्हे जैसा नहीं है.
हाँ, समझ.
ये जरा अलग है.
अंदर का पैजामा कैसा आएगा?
सैंडल की.
पैंट टाइप का आएगा.
ले, चूड़ीदार टाइप में.
नहीं, पैंट टाइप का.
चूड़ीदार टाइप में है. देख, चूड़ीदार है. नहीं, ठीक से देख, वापस से देख लगा.
ये ज्यादा
चला, भेटूया पुढे आपण. मित्रांनो, कपडा त्याला कटिंग झालेला आहे तुषार दादाचा. चला, भेटू नंतर. चला मित्रांनो, यांनी परेश म्हात्रेला फोन केलाय, नवरा पाहिजे गोरा गोरा.
हा, हे बघ, आता आलो बघ, एक मिनिट थांब, बाहेरच आलो.
आता बघा, तुम्हाला दिसेल. नवरा पाहिजे गोरा गोरा ग नवरा पाहिजे. आता 50 लाखाची माडी कुठं गेला तिची कडी.
लायला वांग, हे बघ.
थांब, येईल तो. नको रे, राहू दे.
परेश शेठ.
कुठे चालले?
ओय, नवरा पाहिजे गोरा गोरा. ब्लॉग बंद केले.
सध्या ऑफिस वरती असतं, मग जास्त टाइम नाही भेटत.
अरे, चांगले चांगले व्ह्यूज होते.
लवकरच येतो, एकविराईच्या दर्शनाला जायचंय.
आपले पालखीत.
हो. या वर्षी 100%.
नक्की.
ठाणे जिल्ह्यांची एक पालखी आपली.
कल्याण कोलीवाडा.
ये नक्की शेठ.
100%.
चल.
हो, चल.
खरेदीला.
चल.
हा, चल.
चला मित्रांनो, भेटू पुढे. चला तर मित्रांनो, आम्ही थांबलो जोगेश्वरीमध्ये. मिसल, हा मिसल लिवला इकडं. मी बेल खाता ते आणि गुल्लू एकटा मिसल खातोय स्पेशल. ताक, रसा, पाणी फिरी. सगळेजण बसलेत. चला, आपण पण खाऊन घेतोय, नंतर तुम्हाला भेटतो. चला तर मित्रांनो, चला आता कपडे घेऊन झाले.
मी पहिले बोललो आईला जायला नाही तर नाही.
आता गाडी घेऊन चाललो आम्ही मस्तपैकी. चला तर व्हिडिओ इथे एंड करतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढं, म्हणजे तुझ्या जी काही तयारी वगैरे असेल ते दाखवू आपण तुम्हाला. चला, भेटूया पुढं. तोपर्यंत बाय बाय.
बाय.